चितळे बंधू मिठाईवाले पुण्याच्या खूप प्रसिद्ध आणि आदरणीय उद्योगांपैकी एक आहे. त्यांची कथा ही मेहनत, गुणवत्ता आणि निष्ठा यांचे उत्तम उदाहरण आहे. चला, या अद्भुत प्रवासाची विस्तृत माहिती पाहूया. सुरुवात कशी झाली? चितळे बंधूंचा प्रवास एकोणीसशे एकोणचाळीस साली सुरू झाला. भीमराव गोविंद चितळे यांनी या व्यवसायाची पायाभरणी केली. सुरुवातीला केवळ दुग्ध व्यवसायावर लक्ष केंद्रित केले होते. मात्र त्यांच्या उत्पादनांची गुणवत्ता आणि चव लवकरच ग्राहकांना आवडली. विस्तार कसा झाला? एकोणीसशे सेहेचाळीस साली चितळे बंधूंनी मिठाई व्यवसायात प्रवेश केला. चितळे बंधू मिठाईवाले नावाने त्यांनी हा व्यवसाय सुरू केला. त्यांनी पेढे, लाडू, बर्फी आणि इतर मिठायांचा व्यवसाय सुरू केला. त्यांची गुणवत्ता आणि चव लवकरच लोकांच्या मनात स्थान निर्माण करण्यास यशस्वी झाली. चितळे बंधूंच्या उत्पादनांची विविधता खूपच प्रसिद्ध आहे. ते श्रीखंड, बासुंदी, पुरणपोळी, चिवडा आणि इतर पारंपरिक मिठायांमध्ये विशेष आहेत. त्यांनी आपल्या उत्पादनांमध्ये नेहमीच नवनवीन प्रयोग केले आणि ग्राहकांच्या अपेक्षांना उत्तम प्रतिसाद दिला. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. चितळे बंधूंनी आपल्या व्यवसायात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादनांची गुणवत्ता आणि उत्पादनक्षमतेत मोठा बदल केला. त्यांनी दुग्ध प्रक्रिया, मिठाई उत्पादन आणि वितरणामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. सामाजिक योगदान. चितळे बंधूंनी आपल्या व्यवसायातील यशाचा वापर करून सामाजिक योगदान दिले आहे. त्यांनी अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेतला आहे आणि त्यांच्या माध्यमातून समाजाला मदत केली आहे. चितळे बंधू मिठाईवाले हे केवळ एक व्यवसाय नाही, तर हे एक आदर्श आहे. त्यांच्या यशाची कथा म्हणजे मेहनत, गुणवत्ता आणि निष्ठा यांचे उत्तम उदाहरण आहे.